आनंदनगरमधील पुस्तकांचा बगीचा परिसरातील रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य. बगीचा पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी फिरवली पाठ. नगरपालिकेने लक्ष देण्याची मागणी. एरंडोल येथील आनंदनगरमधील नगरपालिकेतर्फे उभारण्यात आलेला पुस्तकांचा बगीचा हा उपक्रम महाराष्ट्रात सर्वत्र गाजला. परंतु सदर उपक्रमाच्या जवळ असलेल्या दोन्ही रस्त्यांना मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य तयार झाले असून संपूर्ण बगीचाला चिखलाचा विळखा बसला आहे. त्यामुळे नागरिकांनी या उपक्रमाकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. पुस्तकांच्या बगीचात आनंदनगरसह परिसरातील नवीन वसाहतींमध्ये पावसाळ्या अगोदर नागरिकांची मॉर्निंग वॉक व इव्हनिंग वॉकसाठी या ठिकाणी गर्दी होत होती. याशिवाय बाहेरगावचे पाहुणे, अधिकारी देखील या ठिकाणी भेट द्यायला येत होते. परंतु रस्त्यांच्या समस्येमुळे कोणीही आता या बगीचाकडे सहसा फिरकताना दिसत नाही. ज्याप्रमाणे या बगीचाच्या आतील भागात कामे सुरू आहेत, त्याचप्रमाणे बगीचात येण्यासाठी दोन्ही रस्त्यांसह आनंदनगरमधील इतर रस्त्यांचे देखील त्वरित खडीकरण व मजबूतीकरण करावे, अशी नागरिकांची मागणी आहे. सन 2022-23 मध्ये त्यावेळचे मुख्याधिकारी तथा प्रशासक विकास नवाळे यांच्या कार्यकाळात पुस्तकांचा बगीचा संकल्पना आनंदनगरमध्ये साकारण्यात आली. संकल्पना महाराष्ट्रात सर्वत्र गाजली. दूरदूरचे अधिकारी वर्ग बगीचा पाहण्यासाठी येत होते. परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून पावसाने उघडीप न दिल्याने पुस्तकांच्या बगीचाच्या आजूबाजूला चिखलाचे साम्राज्य तयार झाले असून त्या ठिकाणी पायी चालणे देखील कठीण झाले आहे. परिणामी बगीचा पाहण्यासाठी येणाऱ्या तसेच मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्यांची गर्दी कमी झालेली दिसून येत आहे. पूर्वी रात्री 10 वाजेपर्यंत सदर बगीचा सुरू राहत असे, परंतु आता त्या ठिकाणी रस्त्यांअभावी कोणीही फिरकत नसल्याचं नाईलाजास्तव सिक्युरिटी गार्डला रात्री 9, 9:30 वाजेच्या दरम्यानच बंद करावा लागतोय. तरी सदर बगीचाच्या दोन्ही रस्त्यांसह आनंदनगरमधील इतरही रस्त्यांकडे नवीन रुजू झालेले कर्तव्यदक्ष अधिकारी, मुख्याधिकारी तथा प्रशासक किरण देशमुख यांनी आवर्जून लक्ष द्यावे, अशी मागणी आनंदनगरसह परिसरातील नागरिकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.